जून महिना कोरडा गेलाय आणि आता जुलै महिन्यात मुंबईसह उपनगरात दमदार पाऊस होतो आहे. रात्रभर मुसळधार पावसानं मुंबईसह उपनगरात हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरात सुद्धा अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. पूर्व पश्चिम दोन्ही उपनगरांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे रस्त्यावर अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. Dadar, सायन, माटुंगा, Andheri चा काही भाग आहे ज्या ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. Dadar, सायन, माटुंग्यातील रस्त्याला तर अक्षरशः तलावाचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक ठप्प झाली आहे आणि या पावसाचा रेल्वे सेवेलाही फटका बसलेला आहे. मध्य आणि हार्बर लाईनवरील रेल्वे सेवा ठप्प आहे. सायन कुर्ला दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं आहे, तर हार्बर लाईनवर मानखुर्द स्थानकाजवळ पाणी साचलेलं आहे ट्रॅकवर. त्यामुळे लो-, लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, आत्ता तुम्ही नेमके कुठे आहात, तिथले अपडेट्स काय?
खरं तर माझी सकाळची पीक असल्या कारणाने मी जवळपास आता वाशी स्टेशन जे आहे तिथे अडकून आहे, कारण वाशीच्या पुढे सी एस एम टी कडे जाणाऱ्या लोकल सेवा जी आहे ती ठप्प आहे. त्याचबरोबर दुसरीकडे महत्वाचं म्हणजे ठाण्याहून सी एस एम टीच्या दिशेने जाणारी वाहतूक देखील ठप्प आहे. भांडूप लाहोर या स्थानकादरम्यान रुळावर पाणी साचल्यामुळे ही वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे आणि त्यामुळे जे जे कर्मचारी जे आहेत, जे चाकरमानी आहेत, जे मुंबईकडे कामाच्या दिशेने जात आहेत त्यांना सकाळीच या लोकल सेवा विस्कळीत झाल्यामुळे मोठा फटका जो आहे तो बसलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे सांगायचं तर रस्ते मार्गावरती देखील ठिकठिकाणी पाणी जे आहे ते साचलेलं आहे. Dadar, सायन, माटुंगा असेल या परिसरामध्ये पाणी जे आहे ते साचलेलं आहे. दुसरीकडे कुर्ला स्थानक परिसरामध्ये देखील पाणी साचल्याची परिस्थिती असल्यामुळे वाहतुकीवरती, लोकल वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. त्याचबरोबर पश्चिम उपनगरामध्ये जर पाहायचं झालं तर बोरिवली असेल, गो-, गोरेगाव असेल, Andheri असेल या परिसरामध्ये देखील पाणी जे आहे ते साचलेलं आहे. त्यामुळे ठिकठिकाणी ट्रॅफिकची समस्या जी आहे त्याला मुंबईकरांना अगदी सामोरं जावं लागतं.
नक्कीच विशाल, आपल्या प्रेक्षकांसाठी आपण पुन्हा एकदा अपडेट्स देऊया.
श्रुती.
तुम्ही, अ, तुम्ही आमच्यापर्यंत माहिती पोहोचवली त्यासाठी धन्यवाद. तर हार्बर रेल्वे सेवा ही ठप्प झालेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा ठप्प आहे. दुसरीकडे रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे, कारण मुंबईत सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. सायन, माटुंगा, Dadar आणि पश्चिम उपनगरात Andheri च्या काही भागात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे. ही दृश्य आहेत मुंबईतली. सायन, माटुंगा, Dadar या भागात पाणी साचलेलं आहे.
Zee चोवीस तास.